4 ऑक्टोबर 2024 रोजी चांदवड तालुक्यातील गंगावे येथे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष रघुनाथ अण्णा आहेर व ग्रामस्थ आयोजित कार्यक्रमात आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर व राष्ट्रवादी नाशिक जिल्हा अध्यक्ष रवींद्र नाना पगार यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून फीत कापून कार्यक्रमास सुरुवात झाली. जिल्हा परिषद शाळेच्या 5 अद्ययावत खोल्या तसेच राज्यमार्ग गाव रस्ते यांचे लोकार्पण व नवीन कामांचे भूमिपूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. गंगावे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने रात्री उशिरापर्यंत कार्यक्रमासाठी थांबून होते. यामध्ये माता भगिनींचा सहभाग हा उल्लेखनीय होता. जनसमुदायाला संबोधित करताना जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी अनेक विषयांवर सविस्तर माहिती देत आमदार राहुल आहेर आणि सहकारी योजना व रघुनाथ आहेर यांच्या कामाची पद्धत याबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन प्राध्यापक विजय बडे यांनी केले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष Manoj Shinde, doctor Nitin Gangurde, Anil Kale, RD Thorat, Sunil Kabade, Ravidada Thackeray, UK Aher, Balasaheb Mawale, Bakerao Jadhav, Dasharath Thackeray, doctor Bhaurao Deore, Ravindra Thackeray, Rajendra Patil, Rajesh Aher, Nandu Mandalik, Pintu Bhoite, Bajirao Wankhede, Sunil Sonawane, Yogesh Dhomse, Vitthal Aware, Milind Khare, Kailas Gunjal, Sainath Kolhe, Anna Shinde, Ganesh Mahale, Nana Gunjal, Ramdas Narote, Bhausaheb Jadhav, Khanderao Jadhav, Ramesh Shelar, Sopan Rokade, Arun Shelar, Vinod Shelar, Kiran Raghunath Aher, पंचक्रोशीतील सरपंच यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व माता भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.